शिंदे साहेबांनी ह्या उठावाला एक रूप दिलं, प्रवेश केलंय. आणखी बरेच प्रवेश आपण ह्या काही दिवसात करणार आहोत.
ज्यावेळेस शिंदे गटामध्ये आपण पक्षप्रवेश केला होता त्यावेळेसच्या शिवसेनेमध्ये अनेक लोकसंख्या, अनेक युवक, अनेक वेगवेगळा वर्ग तुमच्यासोबत जोडला होता.
आणि मग कोण कोणाचं किती काय आहे त्याच्यात निवडणुकीमध्ये काय देऊ शकतं, किंवा मी भाजपमध्ये काय वाईट बोलणार नाही की कोणी एकला चलो रेवर म्हणतायत, भाजप वेगळी लढू शकतो की मला इथे न्याय मिळत नाहीये, मला पक्षाचे नेते तुम्हाला जसं मी मगाशी तुम्हाला म्हटलं त्यांनी हजेरी दिली तर हा पक्ष वाढायला काय वेळ आहे.
परंतु काय आहे, पण नाराजी तर असेलच ना. बरोबर. की तुम्ही बरोबर. नंतर त्यांना जेव्हा कळलं की तुम्ही राष्ट्रवादीत चाललाय तर त्यांची भावना काय होती आणि वगैरे काय?
म्हणजे त्यांचा जर नेताच नसताना कुठलं काम नाहीये, विकासाचं काही काम नाहीये, असं असताना जर राहुल गांधींना इतकं मोठं यश मिळत असेल, मग त्यांनी पण EVM मध्ये काही केलंय का?
यश. नमस्कार, मी सुनील कातरे, रायगड टाइम्स Maharashtra 36 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. एकंदरीत पाहायला गेलं तर वेगवेगळ्या नवी मुंबईच्या या राजकीय रणधुमाळीमध्ये आपल्याला वेगवेगळे बदल पाहायला मिळतात. 30 ऑक्टोबर शिवसेनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेले रुपेशदादा पाटील यांच्या या प्रवेशानंतर नवी मुंबईमध्ये या सगळ्या राजकीय रणधुमाळीमध्ये मोठी चर्चेला उधाण आलेलं आहे. आपल्यासोबत दादा जोडलेले आहेत. एकंदरीत नेमके काय व्हिज्युअल पुढचे आपल्याला पाहायला मिळणार आहेत? शिवसेनेच्या शिंदे गटातून या ठिकाणी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आता त्यांना मोठी जबाबदारी दिलेली आहे. दादा, तुमच्याकडे येतो. सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे. कसं पाहता या सगळ्या रणधुमाळीमध्ये आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सहभागी झालेला आहात, काय मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि नक्कीच वेगवेगळे काय दृश्य काय असणार आहे पुढचं?
धन्यवाद. नक्कीच. गेल्या तू जसं म्हटलंस की अगदी लक्षात ठेवून तू म्हटलंस की 30 तारखेला ऑक्टोबरला आम्ही प्रवेश केला. येस, मी गेल्या त्या तारखेला प्रवेश करून आता एकूण महिना व्हायला आलेला आहे आणि ह्यामध्ये माझ्यासोबत पनवेल आणि उरणमधले अनेक तरुण आणि अनेक शिवसेनेमध्ये असलेले चांगले कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी माझ्यासोबत प्रवेश केला आहे. आणखी बरेच प्रवेश आपण ह्या काही दिवसात करणार आहोत. पण तू असा विचार करतो की कोणती जबाबदारी वगैरे, तर आम्ही मुळात इथे काम करायला प्राधान्य मी देणार आहे.
अगदी.
आणि तरी पण माझं या पक्षाने काम आधीचं केलेलं पाहून आणि आपण जे काही जबाबदाऱ्या देणार आहेत तर ते विचार करून त्यांनी मला कोकण संघटक म्हणून, म्हणजे कोकणामध्ये पालघर ते सिंधुदुर्ग असे 6 जिल्ह्यांमध्ये संघटक म्हणून ही फार मोठी जबाबदारी दिलेली आहे.
ओके. जोडण्याचं काम.
हा, हे पक्षामध्ये जेव्हा एखादा पक्ष हा एक्सपांड होतो त्यावेळेला त्याची जी ताकद असते ती नक्कीच वाढते आणि मग त्यावेळेला अशा पक्षांमधले संघटक जे असतील त्यांचं महत्त्वाचं काम पक्षामध्ये असतं की तुम्ही पक्ष किती चांगल्या प्रकारे बांधताय, मोठा करताय. आणि ह्याच्या आधीही मी अनेक जिल्ह्यांमध्ये काम केले, म्हणजे मी नगरमध्ये काम केले, वाशिममध्ये काम केले.
बरोबर.
ते काम माझं होतं की युवा सेनेचा विस्तारक, विस्तारक म्हणजेच एका अर्थी ते संघटकच झालं, तुम्ही पक्षाचा विस्तार करताय.
संघटन.
तर ते बहुधा असलेलं मला काम म्हणजे माझं आवडतं काम आहे ते.
अगदी.
तुमची एक स्वतःची प्रतिमा आणि पक्षाची प्रतिमा आणि आलेला अनुभव हे घेऊन तुम्ही एका नवीन माणसाला या पक्षामध्ये जॉईन करताय आणि मग त्यांना आपण घेऊन हा पक्ष वाढवतोय.
बरोबर.
इंटरेस्टिंग आहे, खूप छान चांगली गोष्ट आहे. ह्याचबरोबर त्यांनी तुम्ही जसं म्हटलं की निवडणुकीचा काळ आलाय, तर ह्याच्यावर ह्या दोन्ही मतदारसंघात माझं मी असल्यामुळे राहतोय मी पनवेल मतदारसंघात, उरण मतदारसंघ हा माझा गाव आहे.
गाव आहे.
तर उरण आणि पनवेल मधलं निरीक्षक पक्षाचं म्हणून त्यांनी मला एक जबाबदारी दिली. तर ह्या अर्थी एक संघटक आणि दोन मतदारसंघ विधानसभा मधलं निरीक्षक, तर ही खूप मोठी जबाबदारी आहे.
नक्की.
आणि त्यासाठी सन्माननीय अजितदादा पवार आणि आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, इवन आमच्या मंत्रीगण आहेत आदिती तटकरे आणि माझे मित्र आणि मार्गदर्शक अनिकेत भाई तटकरे यांचे मी आभार मानतो.
जबाबदारी. सर, महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी विचारावासा वाटतो. ज्यावेळेस शिंदे गटामध्ये आपण पक्षप्रवेश केला होता त्यावेळेसच्या शिवसेनेमध्ये अनेक लोकसंख्या, अनेक युवक, अनेक वेगवेगळा वर्ग तुमच्यासोबत जोडला होता.
बरोबर.
परंतु आज तुम्ही राष्ट्रवादीमध्ये काही दिवसापूर्वी प्रवेश केल्यानंतर तोच उत्साह युवकांचा कुठेतरी तुमच्यासोबत पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या उपक्रमाची आता सुरुवात देखील तुमच्या जबाबदारी पडणार आहे.
बरोबर.
नक्की विजन कसं असणार आहे?
तू जसं म्हटलंस की मी शिंदे गटामध्ये प्रवेश केला, त्यावेळेला परिस्थिती अशी बघशील की एक महाराष्ट्रामध्ये उठाव झाला. सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेब, त्यावेळेचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी ह्या उठावाला एक रूप दिलं आणि ह्याच्यातून काम करणाऱ्यांना प्राधान्य म्हणून हा पक्षाची निर्मिती असं मी त्याच्याकडे बघेन.
बरोबर.
त्यांनी जशी ही निर्मिती केली, आमच्यासारखे अनेक तरुण त्याच्यात या पक्षामध्ये आले आणि माझ्यासोबतच अनेक माझ्यासोबत असलेले आत्तापर्यंत काम करत असलेले तरुण जुडले गेले.
अनेकच.
त्याची संख्याच मोठी होती. तुम्ही बघत असाल तर नवी मुंबईमध्ये कित्येक माजी नगरसेवक, जिल्हा लेवलचे पदाधिकारी, नवी मुंबईमध्ये वाशी, कोपरखैरण्यामध्ये युवक, विविध भागामध्ये, इव्हन उरणमध्ये 80% जे आत्ता असतील पदाधिकारी, मोस्टली 90% म्हणा, त्यांचा पक्षप्रवेशच मी केलाय.
विविध भागामध्ये.
पनवेलमध्ये मोठे मोठे पक्षप्रवेश केले.
बरोबर.
म्हणजे तिथे परत तेच आपण म्हणूया की तिथे आम्ही पक्ष वाढवण्यासाठी मी संघटकच काम केलं होतं, तीच माझी खासियत आहे असं मला असं वाटते पक्षाला आणि तुम्हालाही वाटतं.
संघटक करूया. <laughs>
पण
नक्कीच.
ह्याला एक वेगळ्या अर्थाने बघितलं की तुम्ही जर तुमची प्रतिमा चांगली ठेवली तर तुम्हाला पक्ष हा कुठलाही असू दे, तुम्ही चांगलं काम करत असाल तर लोक तुम्हाला जॉईन होणार आणि तो परत तुम्ही एखाद्या पक्षाचा हात पकडून मग त्यांना पुढे घेऊन जाऊ शकता.
नक्कीच. नक्कीच. जर असं पाहायला गेलं तर राजकारणाच्या रणधुमाळीमध्ये विविध भागातून, जसं तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला, तसंच माजी नगरसेवक असलेले हरीश केणी असतील, त्यांचा शेकापमधून भाजपमध्ये आणि भाजपमधून आता पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, असे विविध ठिकाणी भाजपकडून काँग्रेसमध्ये किंवा शिंदे गटाकडून काँग्रेसमध्ये हा कल चाललेला आहे. राजकीय वर्तुळात नेमकी काय अशी विशेष शर्ती आहे, तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं बघा, तुम्ही कुठल्याही पक्षामधून कुठेही घ्या, म्हणजे महायुतीबद्दल बोलतोय, शेवटी तुम्हाला कुठेतरी सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली यायचंय.
हां.
म्हणजे आपण समजा आता राष्ट्रवादीमध्ये मी काम करतोय, मी म्हणेन की माझ्या गेल्या काही मुलाखतीत सुद्धा मी म्हटलं की पक्ष बदलला पण जो एम आहे सगळ्या पक्षांचा महायुतीमध्येच असल्यामुळे आम्ही एकत्रच आहोत. म्हणजे मी जरी काय पक्ष बदलला म्हणून मी काय त्या पक्षाला वाईट बोलणार नाही किंवा मी भाजपमध्ये काही वाईट बोलणार नाही.
पण नाराजी तर असेलच ना सरजी?
बघा कसं असतं की तुम्हाला पक्षामध्ये आता 15-20 वर्षांनी तुम्ही जेव्हा काम करता त्यावेळेला पक्षामध्ये तुम्हाला मानलं जातंय का, तुमच्या कामाला मानलं जातंय का, किंवा तुमचं कामाचं वर्गीकरण होतंय का, हे बघण्याचा तुमचा अधिकार आहे. आणि हे बघताना तुम्हाला वाटत असेल की इथे माझं काम मी जेवढं करू शकतो त्याचं वर्गीकरण किंवा त्याला महत्व येत नाहीये किंवा मला अजून अचिव्हमेंट करायचे आहेत, त्या इथे कुठली परिस्थिती असेल, राजकीय असेल, अंतर्गत राजकारण असेल, भौगोलिक परिस्थिती असेल, काही असू शकतं. तर ते माझ्याबद्दल तरी होत होतं की मला अजून जे काही करायचं होतं ते मिळत नव्हतं. पण म्हणून ह्या पक्षाचा मी विचार केला की इथे अजून मला स्कोप आहे काम करायला. आणि मी माणूसच असं आहे की मला वाटतं की काम करण्यामध्ये जी मजा आहे राजकीय काम करण्यामध्ये, उगीचच आरोप आणि ह्याच्यामध्ये
घुटमळत बसण्यापेक्षा.
काही खेळत बसायला हरकत नाही. जी तू आता म्हणालीस की इथून तिथे सगळे जात आहेत, मला असं वाटतं त्यांचाही कुठेतरी एक वैयक्तिक दृष्टिकोन असू शकतो की मला इथे न्याय मिळत नाहीये, मला त्या पक्षात न्याय मिळत असतो.
दृष्टिकोन.
एकूण काय आहे की महायुती जर स्ट्रॉंग होत असली, शेवटी आज निवडणुकीच्या जेव्हा ह्या रिंगणामध्ये आम्ही सगळे एकत्रच येऊ ना, जेव्हा ह्या पक्षांची एकत्र बैठक होईल त्यावेळी मग निरीक्षक असतील, इथले जिल्हा प्रमुख असतील, त्या पक्षाचे जिल्हा प्रमुख असतील, संपर्क नेते असतील, हे एकत्र बसणार आणि मग कोण कोणाचं किती काय आहे त्याच्यात निवडणुकीमध्ये काय देऊ शकतं.
काय आहे?
पण आज एक परिस्थिती अजूनही तुम्ही बघत असाल की काही परिस्थितीमध्ये काही कोणी एकला चलो रेवर म्हणतायत, भाजप वेगळी लढू शकते, पनवेलमध्ये काही होऊ शकतं, उरणमध्ये काही होऊ शकतं, काही होऊ शकतं.
चित्र बदलू शकतं,
तो आता तरी मेन आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलोय तर त्या पक्षाची भूमिका लोकांपर्यंत किती झपाट्याने नेता येईल.
वेगाने आहे.
म्हणून आम्ही आत्ताच एक खारघरमध्ये, म्हणजे बीजेपीचा असेल किंवा इतरही पक्षांचा मोठे कार्यक्रम झाले दिवाळीनिमित्त, तर खारघरमध्ये आम्ही दीपसंध्या म्हणून हा खूप मोठा कार्यक्रम झाला.
मोठा कार्यक्रम.
तो एक चांगला इव्हेंट म्हणून हा कार्यक्रम आमच्या टीमने माझ्या मार्गदर्शनाखाली केला आणि ह्याला सन्माननीय अनिकेत भाई यांची हजेरी लागली.
अनिकेत.
शेवटी कसं असतं की तुम्ही पक्षाचे नेते, तुम्हाला जसं मी मगाशी तुम्हाला म्हटलं, त्यांनी हजेरी दिली तर हा पक्ष वाढायला काही वेळ लागणार नाही.
दादासाहेब, एकंदरीत पाहायला गेलं तर तुमच्या राष्ट्रवादीमध्ये जाण्यानंतर तुमची जी बांधिलकी शिंदे गटातील मुख्यमंत्री असणारे शिंदे सरांसोबत होती, त्याच्यानंतर त्यांना जेव्हा कळलं की तुम्ही राष्ट्रवादीत चाललाय तर त्यांची भावना काय होती आणि त्यांच्याकडून काय फोन वगैरे काय आले होते का?
हो हो, येणारच. कारण कसं असतं की तुम्ही ज्या वेळेला एका पक्षाच्या कार्यकारिणीत असता, मी राज्य कार्यकारिणीत होतो आणि त्यांच्यासोबत माझा थेट संपर्क होता. सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे असतील, त्यांच्यासोबत माझा थेट, आम्ही तर दुबईसारख्या म्हणजे भारताच्या बाहेर सुद्धा आम्ही इव्हेंट केले, मिलिंदजी देवरा असतील तेही सोबत होते. तर अशा राज्य पातळीवरच्या आणि संघटनेच्या मोठ्या जबाबदाऱ्या त्यांच्यासोबत पार पाडल्या. हा, कुठेतरी त्यांना काहीतरी सांगण्यामध्ये किंवा त्यांना कळवण्यामध्ये अंतर्गत राजकारण झालं, त्याच्यामुळे काही काळ त्यांना समजण्यात आणि मला त्यांना पर्यंत पोहोचण्यात वेळ गेला.
झालं.
पण ज्या वेळेला हे जेव्हा कळालं तेव्हा त्यांच्याकडनं अनेकदा कॉल आले, अनेकदा मोठ्या नेत्यांचेही कॉल आले. त्यांच्याकडनं मला समजवण्याचा प्रयत्नही केला गेला, पण एकदा तुमची मानसिक अवस्था झाली की मग तुम्ही मला असं वाटतंय की मग तो निर्णय, कारण तुम्ही कोणाला तरी समोर शब्द दिलेला असता आणि तुमच्या सोबत जे येणारी लोक आहेत त्यांचाही मानसिक एक झालेलं असतं फिक्स.
निर्णय. बरोबर, बरोबर.
मग मी विचार त्यांना आधी आदराने आणि त्यांना सांगितलं की माझा निर्णय झालेला आहे. प्रयत्न केले गेले आणि त्या संदर्भात त्यांनी ट्रायही केलं, पण आम्ही ठरलेलं असल्यामुळे आधीच योग्यपणे पार पाडलं.
ते योग्य झालं. दादासाहेब, पाहायला गेलं तर आता नवी मुंबईचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न जर पाहायला गेलं तर पाणी प्रश्न आहे. सलग 4 बार भाजप सत्ता या ठिकाणी अस्तित्वात आहे. तुम्ही शिंदे गटात होते, तुम्हाला देखील अनेक प्रकारच्या प्रश्नांना नागरिकांना सामोरं जावं लागत असेल, पाणी प्रश्न असेल, इतर विविध प्रश्नांना, रस्त्याची समस्या असेल.
बरोबर.
आज तुम्ही एका पद्धतीने बघायला गेलं थोडं विरोधी पक्षनेत्याच्या माध्यमातून जर प्रश्न विचारणं या प्रशासनाला केले तर EVM सारखा प्रश्न असेल किंवा या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता?
हां.
ज्या पद्धतीने भाजपला ट्रोल करण्यात येतं की EVM जोपर्यंत आहे तोपर्यंत भाजप असणार किंवा विविध दृष्टिकोन भाजपच्या विरोधात लावतात, तर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्यानंतर तुमचा दृष्टिकोन कसा असेल आता?
नाही, मी तर पहिलं EVM बद्दल बोलेन. बघा कसं असतं की तुम्ही ज्या वेळेला आता काँग्रेसला आलेलं यश, म्हणजे काँग्रेसला गेल्या निवडणुकीत आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये तर काँग्रेस मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे.
अगदी.
मग त्यांनी पण EVM मध्ये गडबड केली का?
अगदी.
म्हणजे त्यांचा जर नेताच नसताना, कुठलं काम नाहीये, विकासाचं काही काम नाहीये, असं असताना जर राहुल गांधींना इतकं मोठं यश मिळत असेल, मग त्यांनी पण EVM मध्ये काही केलंय का?
यश मिळेल.
असं नाहीये.
अगदी.
ज्यावेळी तुम्हाला सत्ता उपभोगता येत नाही तर तुम्ही विरोधी पक्षावर सातत्याने आरोप कराल हे तर मान्यच आहे. आणि EVM निवडणूक आयोग हा एक वेगळी संस्था आहे, त्याच्यावर वेगळी लोक, ती पण IPS दर्जाची लोक काम करतात.
बरोबर. काम करतात. अगदी.
अशा वेळेला तुला, मला किंवा कुठल्याही पार्टीच्या लोकांना या संदर्भात काही गोष्टी असतील तर तुम्ही त्याच्यावर आरोप किंवा त्याच्यावर प्रश्न उठवायचा प्रत्येक नागरिकाला हक्क आहे.
सादरीकरण. अधिकार आहे.
जर समजा आपण मतदानाला जातो तर तिथे काहीतरी चुकीचं चाललंय तर तिथेच आपल्याला बोलायचा अधिकार आहे ना.
अधिकार आहे.
मी जर राजकीय पक्ष चालवतो तर तिथे माझे प्रतिनिधी असतात त्या मतदानाच्या वेळेला, तर मग त्या वेळेला तुम्ही तिथे आवाज उठवू शकता ना.
निवडणूक आयोगाची. बरोबर. बूथवर, बूथच्या बाजूला. अगदी, अगदी.
पण आता 5 महिने किंवा 1 वर्ष झाल्यानंतर आता निवडणूक आल्यात म्हणून EVM असं नसतं. तुम्ही मतदारांना ह्याच्याने कन्फ्यूज कराल. ह्याच्याने काय होणार की जे आपण सगळ्यांना म्हणतोय की तुम्ही मतदान करा, मतदान करा, आणि अशा वेळेला लोक मतदानासाठी बाहेर येतात, त्यांना जर हे काहीतरी कुठेतरी चांगलं वातावरण देण्यापेक्षा वाईट वातावरण दिलं तर उद्या फक्त न्यूज बघणारे आहेत, जे सखोल विचार करत नाहीत, ते विचार येणारच नाहीत की अरे हे काहीतरी EVMचं आहे. बघा, आरोप करणं खोटं ठीक आहे, पण सिद्ध करणंही तितकं महत्वाचं आहे. तुम्ही जोपर्यंत नुसतं प्रेस कॉन्फरन्स घेऊन नुसतं दाखवत असाल, पण ते तुम्ही जर न्यायालयात सिद्ध नाही केलं, की तुम्ही कुठल्या ठराविक मुद्द्यांमध्ये सिद्ध नाही केलं, तर हे फक्त प्रेस कॉन्फरन्स पुरतच राहील, चर्चा म्हणूनच राहील.
चर्चाच पुरतं.
त्याच्यामुळे त्याच्यावर जास्त लक्ष न देता आपण आपल्या आत्ता होणाऱ्या येणाऱ्या निवडणुका ह्याच्यावर सगळेच पक्ष काम करतायत.
अगदी.
महायुती आणि मुख्यतः मी म्हणेन की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सन्माननीय प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या माध्यमातून आता बऱ्याच ठिकाणी आम्ही आता बैठकामध्ये हा निर्णय आणि ते ज्येष्ठ वरिष्ठ निर्णय घेणार, पण एक चांगला पूरक वातावरण तयार होईल अशी मला स्वतःला खात्री.
यांच्यामध्ये पसरत चालले. दादा, राजकीय रणधुमाळी सुरू झालेली आहे. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवक कुठेतरी गोंधळलेला दिसतोय. तुमच्याकडे कोकण संघटक म्हणून एक जबाबदारी दिलेली आहे. सगळ्या ठिकाणी पाहायला मिळतं की वयस्कर असलेले लोकच राजकारणात जातात, युवक कुठेतरी मागे राहिलेला आहे. नुसता युवक भ्रष्टाचाराचे आरोप ऐकतोय, यामुळे युवकांचं देखील राजकारणामध्ये जाण्याचा कल कुठेतरी कमी झालेला आहे. या सगळ्या दृष्टिकोनाकडे तुम्ही कसं पाहता?
मला असं वाटतं की आपण नेहमी बघतो की युवक किंवा कोणीही राजकारणावर खूप वाईट बोललं जातं किंवा कुठे भेटलो किंवा बसलं असतील तर ते वाईट बोलतात किंवा चर्चा करतात, ती कुठेतरी निगेटिव्हला जाते.
चर्चा करतात.
पण मी ह्याच्या उलट बोलेन की आपण शिकलेले आहोत, आपल्याकडे आज स्वतःचा मीडिया आहे, सोशल मीडिया आहे आणि आपण राजकीय तेवढे अनभिज्ञ झालेलो आहोत, माहिती आहे आपल्याला. तर अशा वेळेला एवढं काही मोठं काम नाही आहे.
अगदी.
मी एका कॉर्पोरेट क्षेत्रातूनच आलोय, माझ्या घरी काही कोणी राजकीय नव्हतं.
बरोबर.
आम्ही येऊ शकतो. अनेक युवक आता आहेत, तर त्यांनी आपल्याकडे बरेच युवक आज आपण बघतो ज्यांना वाटतं की मला ह्या सिस्टममध्ये काम करायचंय, या राजकीय आणि लोकशाही क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करायचं, त्यांनी यायला हवं.
बरोबर.
आणि येऊन नुसतं नाही तर ह्या काही जर तुम्ही निगेटिव्ह बघताय त्याविरुद्ध आवाज उठवायला हवा. आणि हे आत्ताच तुम्ही बघितलं नेपाळमध्ये वगैरे ह्याच्यावर आवाज उठवला गेलाय.
जी. अगदी.
आणि आपण जर ह्या सिस्टममध्ये येऊन आवाज उठवला तर तो अधिक प्रग्रपणे उघडपणे दिसेल.
अगदी. पाहायला गेलं तर आपण जिंजीचं उदाहरण दिलं, त्या युवकांची ताकदीचं उदाहरण दिलं, परंतु वस्तुस्थितीमध्ये महाराष्ट्रातील तरुणांना कुठेतरी शेतकऱ्याची आत्महत्या असेल, बेरोजगारी असेल किंवा अशा विविध शिक्षणाची दुर्व्यवस्था असेल, अशा प्रश्नांना सामोरं जावं लागतं, विकास शोधावा लागतो, अशी परिस्थिती काही काही ठिकाणी ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळते.
बरोबर.
मग त्याच्या तरुणांना कसं एकत्रित येता येईल किंवा तुमच्या या आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून त्यांना काय महत्वाचे सल्ले द्याल?
बघा, मी असा इतका मोठा पण नेता नाहीये की मी त्यांना सल्ले देऊ शकतो, पण आपण YouTubeवर किंवा अनेक सोशल माध्यमातून बघतो की अनेक युवक ग्रामीण भागातून पुढे येऊन अनेक शोध लावतात, अनेक चांगली कामं करतात, अनेक कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये मोठी झाली.
अगदी. बरोबर.
ह्या युवकांनी अशाच राजकीय क्षेत्रामध्ये येऊन मला असं वाटतं की काही गोष्टी करायला हव्यात.
करायला.
मग समजा आपण म्हणतो की शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, याच्यात हे ठीक आहे, एक न्यूज म्हणून आपण बघतो, पण याच्या मुलाखाली गेलो तर ह्या का होतात, भौगोलिक परिस्थिती काय, पाठच्या नेत्यांनी तिकडे काय नाही केलं, मग आपण पुढे काय करायला पाहिजे. आज जर दुबई आणि चायनासारखे जे मोठे देश आहेत ह्यांनी जर पाणी ह्याच्यात घेऊन आपल्या वाळवंटात नेऊन पाणी जर तिथे शेती केली असेल, आणि हे खरं आहे, तर मग अशा भारतामध्ये जिथे सगळंच पूरक असताना सगळंच होऊ शकतं, मात्र आपल्याला युवकांना ह्याच्यात पुढे यायला पाहिजे.
विकसनशील.
आणि 100% मी ज्या वेळेला संघटक म्हणून किंवा विस्तारक म्हणून मी काम करत होतो, युवकांना तेच सांगतो की तुम्ही कुठे आहात, कोण आहे, तुमच्याकडे गाडी आहे की नाही, BMW, Fortuner, काही गरज नाहीये. तुम्हाला मानसिक जर अवस्था तुमची चांगली असेल आणि इच्छा असेल राजकारणात काम करायची तर तुम्ही थेट या. आणि ह्या राजकारणामध्ये मला असं वाटतं की चांगल्या युवकांची आजही आणि पुढेही गरज असेल तर हा भारत देश आणि महाराष्ट्र सुधरेल, यात काहीच हे नाहीये.
नक्कीच पाहायला गेलं तर आपल्यासोबत होते नवचर्चित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये गेलेले रुपेशदादा पाटील सोबत होते. नेमकी त्यांची विचारधारा काय, शिंदे गटातून या शिवसेनेतून जर आता त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जर कल गेलेला आहे, त्या पद्धतीने युवक देखील मोठ्या प्रमाणात आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या रणधुमाळीमध्ये नेमकं कोणता बदल पाहायला मिळणार आहे, खरं तर हे गरजेचं ठरणार आहे. उत्तम बातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्स Maharashtra 36 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.